व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय वसईकर, मानकर साहेब, वर्तक साहेब, इतर सर्व मान्यवर, परीक्षक, त्याचबरोबर उपस्थित सर्व कलाकार. तुम्ही कलाकार आहात पण उत्साह तुमचा खूप कमी दिसतोय. टाळ्या किती कमी वाजवताय. टाळ्या म्हणजे तुम्ही दिलेली दाद असते. कलाकार आहे तुम्ही, तुमच्या टाळ्यांना खूप महत्त्व आहे, त्याची जाणीव तुम्हाला जास्त असायला पाहिजे. ॲक्च्युली तुम्हाला ही दाद अपेक्षितच असते. खरंच आज मी तुमच्या ते जे स्पर्धा होती त्याचं मी ओपनिंग, तुम्ही जे ओपनिंग झालं, तुमची स्टेट आर्ट कॉम्पिटिशन एकोणीसावी आहे, त्यामध्ये आपण मोर दॅन सिक्स्टी फाय लोकांनी पार्टिसिपेशन केलं. दोन चांगल्या विषयावर आपण निसर्गचित्र आणि रचनाचित्र खूप खूप सुंदर तुम्ही चित्रबद्ध केलेलं आहे. तुमच्या भावना आता रचनाचित्रामध्ये आम्ही गोंधळून गेले, मलाही थोडा आर्टिस्टिक व्ह्यू आहे, पण खरंच तुम्ही खूप चांगलं मांडलेलं आहे. परीक्षक मॅडम म्हणल्या होत्या, सायबर क्राईम हा विषय खूप रटाळ विषय आहे, रटाळ. आम्ही रोज सायबर क्राईमच्या तक्रारी ऐकतो, त्याला चित्रबद्ध करणं इतकं सोपं नाही आहे. एक रटाळ अवघड असा विषय होता, तो देखील आपण कलाकार मुलांनी खूप खूप सुंदररित्या चित्रबद्ध केलेला आहे. आता बऱ्याच कन्सेप्ट मला समजल्या नाहीत. मी इथल्या ट्रस्टींना विनंती केली की त्यांनी ज्या ज्या मुलांनी ते बनवलेलं आहे त्यांचं लिहून काढू की त्यांना काय म्हणायचं आहे एक्झॅक्ट, कारण चित्रामधून तुम्ही बरंच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या ब्रेनमध्ये बऱ्याच गोष्टी चालल्या असतील, पण त्या आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शब्द हो बद्ध होणं गरजेचं आहे. कारण तुम्ही खूप उंच लेवलला बघून विचार करून चित्र बनवली आहेत, ती लेवल प्रत्येकाची नसते. खरंच तुम्ही इतक्या लहान वयामध्ये खूप खूप सुंदर चित्र बनवलेली आहेत, तुमची भावना व्यक्त केल्या आहेत कागदावर, खूप खूप सुंदर आहे, खरंच स्तुत्य आहे. मला खूप बरं वाटतंय की मी आज या ठिकाणी आहे. तुमची वसई विकास दृक कला महाविद्यालयाचा इतिहास खूप मोठा आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये रेल्वेमध्ये जेव्हा मोबाईल नव्हते तेव्हाच ती कन्सेप्ट तयार झाली, भविष्यात होणार नाही अशी कन्सेप्ट. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मोबाईल नव्हते, लोक एकमेकाशी बोलायचे, भावना व्यक्त करायचे आणि त्या भावनांमधून ही सुपीक संकल्पना उदयास आली आणि वसईसारख्या पवित्र पावन नगरीमध्ये हे राज्यस्तरीय किंवा जगस्तरीय दर्जाचं कॉलेज आहात आणि त्याचे तुम्ही स्टुडंट आहात. खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात. कलाकाराला समजणं इतकं सोपं नसतंय. कलाकार एक वेगळ्याच विश्वात जगत असतो आणि तुमचे पुतळ्यांचे जे मी कामकाज पाहिलं आता, तुम्ही वेगळ्या लेवलचे लोक आहात, तुमची बौद्धिक पात्रता वेगळी असते, तुम्हाला भावना तुम्ही वेगळ्या प्रकारे व्यक्त करताय आणि एक तुम्हाला प्लॅटफॉर्म इथं मिळाला की जो तुम्हाला समजू शकतो.
आता वसईमध्ये बरेच, वसई, विरार, मीरा रोड, बरेच कॉलेजेस आहेत, आर्ट्सचे कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, मेडिकल, लॉ, प्रत्येक फील्डचे कॉलेज आहेत. परंतु कलाकाराला एक प्लॅटफॉर्म मिळवून देणारे कॉलेजेस खूप रेअर आहेत आणि ते वसईसारख्या या सुंदर तालुक्यामध्ये, सुंदर शहरामध्ये आहे. आपण खरोखर भाग्यवान आहात आणि तुम्हाला देखील तुमचा संवाद साधण्यासाठी, कारण खरोखर मी मी एवढी मोठी नाही आहे की कलाकाराची परिभाषा करू शकेन, पण you all R artist, तुम्ही सगळे आर्टिस्ट आहात. तुम्हाला समजून घेणं बऱ्याच वेळा अवघड असतं, एक वेगळी मानसिकता असते. तुमचा प्रत्येक कुंचला जो आहे तो वेगळ्या प्रकारे बोलत असतो, तो तुमच्याशी बोलतो आणि तो आमच्यापर्यंत किती पोहोचतो हे समजू शकत नाही किंवा आम्ही समजू शकत नाही. तर अशा लोकांसाठी हे प्लॅटफॉर्म आहे. संस्थेनं अनेक त्रास सहन केलेले आहेत. एकोणीसशे नव्वदपासून ह्या जागेची केस सुरू होती. जर पूर्वीच निकाल आला असता तर अजून सुसज्ज, अजून चांगल्या दर्जाचं तुम्हाला वातावरण त्यांना देता येत आलं असतं. पण सुदैवानं जानेवारीमध्ये पॉझिटिव्ह निकाल लागलेला आहे. याच ठिकाणी, याच भूमीमध्ये एक सुंदर कॉलेज होईल. अजून बाहेरून मोठमोठे तुमच्यासारखे कलाकार इथं येतील, त्यांना संधी मिळेल स्वतःला प्रूव्ह करण्याची, अशा कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायची. आता म प्रताप मोरे यांचं नाव त्यांनी घेतलं, ठोंबरे साहेबांचं नाव घेतलं. मी त्यांना पर्सनली ओळखत नाही आहे, पण कलाकार हा खूप वेगळा असतो आणि तो मेहनतीनं तिथंपर्यंत पोहोचलेला असतो. त्याला एक दैवी वरदान असतं आणि त्या माध्यमातून मेहनतीनं त्या वरदानाचा उपयोग करून तो उच्च स्तरावर पोहोचतो. तुम्हाला देखील खूप चालायचं आहे अजून, तुमची आता ही सुरुवात आहे. काही लोकांना बक्षिसं मिळतील, काही लोकांना मिळणार नाहीत, नाराज व्हायची काही गरज नाही आहे. तुमची प्रत्येक कलाकृती मी स्वतः पाहिली, अत्यंत उत्कृष्ट उच्च दर्जाची आहे. परीक्षकांचे नॉर्म्स वेगळे असतात, तेही कलाकारच आहेत, ते त्यांच्या नजरेनं बघतील, पण मी माझ्या नजरेने एक सामान्य व्यक्ती म्हणून पाहिलं, प्रत्येक कलाकृती ही अत्यंत उच्च दर्जाची, कलर कॉम्बिनेशन असेल, थीम असेल, शॅडोईंग असेल, ईच अँड एव्हरीथिंग तुम्ही कव्हर केलेलं आहे. कुठल्याही एकाही ठिकाणी मला कुठल्याही कलाकृतीला कमीपणा दिसून आला नाही. तुम्ही सगळेच बक्षीस विजेते आहात. अजून आपल्याला पुढं चालायचं आहे, अजून आपल्याला शिकायचं आहे आणि ते शिकताना शिकताना आपण सोसायटीशी बांधलेलो आहोत हे देखील विसरून चालणार नाही आहे. कलाकाराचं एक विश्व असतं, त्या विश्वातच राहतो. तुमचं स्वतःचं एक विश्व बनवा, पण एकमेकाशी संवाद ठेवा ठेवा. या माध्यमातून, कलेच्या माध्यमातून तुम्ही कागदाशी बोलताय, शेजाऱ्यांशी बोला, अजून आपल्या संकल्पना विस्तृत करण्याचा प्रयत्न करा. काल आमचे डी सी पी उप उपायुक्त बजबळे साहेब आले होते, त्यांनी एक चांगला विषय सांगितला, सायबर क्राईम. मला सुचला नसता आणि मला पटला पण नव्हता, पण जेव्हा मी तुमचे सगळ्यांचे पोर्ट्रेट पाहिले तेव्हा खरोखर लक्षात आलं की कलाकार काहीही करू शकतो. कुठलाही विषय दिला, हवा जरी दिला तर हवेवर तुम्ही काही पण काढू शकाल, एवढी तुमच्यामध्ये क्षमता आहे आणि तुम्ही तेवढे दर्जाचे आहात. तर आपली कला अजून चांगली प्रभावी बनवा, मेहनत घ्या. मेहनतीमुळं अन- अशक्य गोष्टी शक्य होतात. आपल्यालाही प्रताप मोरे व्हायचं आहे, आपल्यालाही ठोंबरे व्हायचं आहे, आपल्यालाही ते मुंडे साहेबांसारखं व्हायचं आहे. हे स्वप्न ठेवून चालत राहिला तर नक्कीच तुम्ही एक यशस्वी कलाकार व्हाल. खूप चांगल्या दर्जाची कला तुम्ही प्रो पोर्ट्रेट बनवाल की ज्या अजरामर होतील. तुम्हा सर्वांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि सगळेजण बक्षीस विजेते आहात ही मानसिकता ठेवून आपल्याला पुढे चालायचं आहे. मला इथं परीक्षकांनी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम.